भारतीय अंतराळ संशोधन संस्थेनं महत्त्वाकांक्षी गगनयान मोहिमेच्या दिशेनं आज एक महत्त्वाचं पहिलं यशस्वी पाऊल टाकलं आहे. या संदर्भातील महत्त्वाची अपडेट इस्रोने त्यांच्या अधिकृत ट्विटर अकाउंटवरून दिला आहे. इस्रोने ट्विटमध्ये म्हटलं आहे की, भारताच्या महत्त्वाकांक्षी गगनयान मोहिमेने पहिला सॉलिड मोटर सेगमेंटचे प्रक्षेपण संकुलात यशस्वी स्थलांतर केलं आहे. मानवी अंतराळ उड्डाणासाठी भारताच्या आकांक्षा पूर्ण करण्यासाठी सज्ज असलेल्या उड्डाणाच्या तयारीसाठी हा एक महत्त्वपूर्ण टप्पा आहे. त्यामुळे भारताचे मानवी अंतराळ उड्डाणाचे स्वप्न आता आकार घेत आहे. भारतीय अंतराळ संशोधन संस्थेच्या नेतृत्वाखाली गगनयान मोहिमेचे उद्दिष्ट क्रू अवकाश मोहिमेचा करण्याची भारताची क्षमता प्रदर्शित करणं हे आहे. हे मानवी रेटेड लॉन्च व्हेकल अंतराळवीरांना पृथ्वीच्या खालच्या कक्षेत नेण्यात महत्त्वाची भूमिका बजावणार आहे. पहिले क्रू अवकाश मोहीम दोन हजार सव्वीसच्या अखेरीस नियोजित आहे. तत्पूर्वी सॉलिड मोटर सेगमेंट ट्रान्सफर हे रॉकेटच्या पहिल्या टप्प्यातील एक महत्त्वाचं पाऊल ठरणार आहे.